ज्या श्रामणेराला भिक्खू व्हायचे असेल त्याला दोन अवस्थांतून जावे लागे. पहिली परिव्रज्या आणि दुसरी उपसंपदा. परिव्रज्या म्हणजे सांसारिक जीवनाचा त्याग करून भटकंती करणे आणि उपसंपदा म्हणजे काय? श्रामणेरांना भिक्खू बनवण्याच्या संस्कार विधीला किंवा दीक्षा देण्याच्या विधीला उपसंपदा म्हणतात. जोपर्यंत श्रामणेराची उपसंपदा विधी म्हणजेच दीक्षाविधी होत नाही तोपर्यंत श्रामणेराला भिक्खू ही उपाधी मिळत नाही. उपसंपदा घेतल्यावरच तो भिक्खू ठरे. ज्या श्रामणेराला भिक्खू होण्यासाठी परिव्रज्या घेण्याची इच्छा असेल त्याला ज्या भिक्खूला उपाध्याय पदाचा अधिकार असे त्याच्याकडे जावे लागे. भिक्खू म्हणून दहा वर्ष घालविल्याशिवाय भिक्खूला उपाध्याय पद प्राप्त होत नसे. उपाध्यायाने श्रामणेराला त्याचा परिव्राजक म्हणून स्वीकार केल्यावर त्याच्या सेवेत आणि संरक्षणात राहावे लागे. या उपाध्यायाच्या संरक्षणात, याच्या सेवेत श्रामणेराचा शिक्षणाचा काळ संपल्यानंतर उपसंपदेसाठी म्हणजेच दीक्षाविधीसाठी खास बोलाविलेल्या संघसभेत, संघाच्या सभेत उपाध्यायाला श्रामणेरावर उपसंपदेचा अनुग्रह करावा म्हणजेच दीक्षाविधीचा अनुग्रह करावा अशी संघाला विनंती करावी लागे. जो भिक्खू पदाचा प्रार्थी आहे तो परिव्राजक त्या पदाला योग्य आहे की नाही, म्हणजेच भिक्खू पदाला तो योग्य आहे की नाही याची खात्री संघाला करून घ्यावी लागे. ही खात्री करून घेण्यासाठी परिव्राजकाला काही ठराविक प्रश्नांची उत्तरे द्यावी लागत. जेव्हा संघ उपसंपदेची अनुमती देईल म्हणजेच त्याला दीक्षाविधीची अनुमती देईल तेव्हाच परिव्राजकाला भिक्खू पद मिळे. भिक्खूणी संघात म्हणजे स्त्रियांच्या भिक्खू संघात प्रवेशासंबंधीचे नियम भिक्खू संघ प्रवेशाच्या नियमासारखेच असत, म्हणजेच पुरुषांच्या संघासारखेच नियम स्त्रियांच्या भिक्खू संघात असायचे.